सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे.
1761च्या पानिपत युद्धात ज्या 27 मोहरांचा बखरीत उल्लेख आलाय, त्यापैकी एक मोहोर ही श्रीगोंदा तालुक्यातील होती. पंचहजारी सरदार जानराव वाबळे. करडे परगण्याची ही जहागिरी. म्हातार पिंपरी हे जानराव वाबळेंचे गाव. पानिपतचे युद्धवर्णन असणाऱ्या अनेक जुन्या बखरी व ऐतिहासिक दस्तावेजात सरदार जानराव वाबळे यांच्या महापराक्रमाचे व शौर्याचे वर्णन आलेले आहे. त्यांच्याकडे 5000चे सैन्य होते. आजच्या लष्करी परिभाषेत ते ब्रिगेडियर म्हणावे लागतील. श्रीमंत महादजी शिंदे यांच्या सैन्यात त्यांचा मोठा दबदबा होता. जानराव यांचे शौर्य अजरामर झाले ते बुऱ्हाडी घाटाच्या रक्षणात. दिवसा कडक ऊन, रात्री कडाक्याची थंडी अशा प्रतिकूल स्थितीचा सामना करीत त्यांनी यमुनातीरी बुऱ्हाडी घाटाचे अनेक दिवस रक्षण केले. 10 जानेवारी 1761 रोजी नजीब खानाचे सैनिक लहान पल्ल्याच्या बंदुका घेऊन बुऱ्हाडी घाटाकडे निघाले. हत्तीवर सोडण्याचे जंबुरे त्यांच्याकडे होते. मराठी सैनिकांकडे भाले व तलवारी होत्या. बंदुकांचा मारा चुकवत मराठी सैन्य जानराव वाबळेंच्या नेतृत्वाखाली चिवटपणे झुंज देत होते. याचवेळी जनकोजी यांच्या बाहूमध्ये गोळी लागली. जानराव वाबळे पुढे सरसावले व येसाजी भोईटे यांच्या मदतीने त्यांनी जनकोजी यांना बाहेर खेचले. तेथून सुरक्षित अंतरावर त्यांना नेऊन पोच केले. मराठी सेनापती भाऊराव पेशवेच्या अगदी सोबत व शेवटपर्यंत जानराव होते. मराठ्यांच्या इतिहासात रणवीर दत्ताजी शिंदे यांनी नजीब खानास दिलेले बाणेदार प्रत्युत्तर म्हणजे "बचेंगे तो और भी लढेंगे" या ऐतिहासिक प्रसंगी जानराव सोबतच होते. त्यांनी रोहिल्याचा जोरदार प्रतिकार केला. या संघर्षात यशवंतराव जगदाळे व दत्ताजी शिंदे हे रत्न मराठी सैन्याने गमावले. जानराव हे युद्धात धारातीर्थी पडले नाही, मात्र त्यांनी दाखवलेले शौर्य, शत्रूला दिलेली कडवी झुंज, रणभूमीवरचा पराक्रम सर्व काही अफाट होते. इतिहासकारांनी जानराव यांच्या रणभूमीवरील शौर्याचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केलेला आहे. अशा या नरवीर योद्धयाची भूमी श्रीगोंदा तालुक्यातील म्हातार पिंपरी हे गाव आहे. 3 वर्षापूर्वी या गावात जानराव वाबळे यांची समाधी इतिहासकारांनी शोधून काढली. ही समाधी शोधण्याचे श्रेय श्रीगोंदा येथील शिवदुर्ग ट्रेकर्सचे श्री राजेश इंगळे सर यांना जाते.
ज्या ठिकाणी ही समाधी आहे त्या स्थानिक नागरिक मंदिर समजून आतील मुखवट्यांची नागपंचमीला पूजा बांधत. या मंदिराच्या दर्शनी बाजूस एक शिलालेख आहे. त्यावरील अक्षरे कालौघात दिसेनाशी झाली होती. हा शिलालेख कशाचा आहे याचा मागोवा श्री इंगळे सर यांनी घ्यायला सुरुवात केली. इतिहास संशोधक श्री सदाशिव शिवदे यांनी सर्वप्रथम या शिलालेखाचे वाचन करायचा प्रयत्न केला. तो यशस्वी झाला नाही. नंतर श्री अनिल दुधाने यांनी या शिलालेखाचे वाचन करायचा निर्धार केला. सुमारे 2 वर्ष त्यांनी मेहनत घेतली व अखेर हा शिलालेख वाचण्यात यश मिळवले. अस्सल मराठीत असलेला 6 ओळीतील हा शिलालेख व त्यावरील मजकूर वाचून सर्वजण अवाक झाले. कारण ज्याला आजवर मंदिर म्हणून लोकमान्यता होती ती वास्तू म्हणजे सरदार जानराव वाबळे यांची समाधी निघाली. ऑक्टोबर 1773 मध्ये म्हणजे पानिपत झाल्यावर 12 वर्षांनी ही समाधी उभारली गेल्याचे यातून समजले. जानराव वाबळे यांचे सुपुत्र सर्वश्री दौलतराव वाबळे पाटील, मुगुटराव वाबळे पाटील, मानाजीराव वाबळे पाटील यांनी ही समाधी बांधल्याचे यातून समोर आले. वाबळे यांच्या वंशजांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी गावातील जानराव वाबळे यांच्या जुन्या वाड्याचे सुशोभीकरण करण्याचा निर्णय घेतला. विक्रमसिंह वाबळे यांनी मोठा खर्च करून या वाड्याचा जीर्णोद्धार केला. श्री नितीन वाबळे यांनी या कामी खूप मोठा हातभार लावला. वाबळे परिवाराने आपल्या पूर्वजांच्या स्मृती जतन करण्यासाठी वाड्याचे गतवैभव पुन्हा उभे केले. 2025 साली 14 जानेवारीला पानिपत युद्धाचा स्मरण दिन म्हणून त्यांनी गावात मोठा कार्यक्रम ठेवला. इतिहासकार श्री विश्वास पाटील यांना बोलावले. अभिनेते मकरंद अनासपुरे आले. विविध क्षेत्रातील मान्यवर हजर होते. जानराव वाबळे यांच्या कार्यकर्तृत्वाचे स्मरण करताना सर्वजण भारावून गेले होते. 2026 साली देखील असाच जाज्वल्य कार्यक्रम झाला. पानिपत वीरांना श्रद्धांजली अर्पण केली गेली. विस्मृतीत गेलेला इतिहास नव्याने जिवंत झाला. यासाठी तमाम वाबळे परिवाराने दाखवलेले ऐक्य व उत्साह यामुळे हे शक्य झाले. चंद्र सूर्य असेपर्यंत जानराव वाबळे यांच्या या महापराक्रमाची गाथा दरवर्षी गायली जाईल. 14 जानेवारी हे त्यासाठी निमित्त असेल.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण पुण्यामध्ये आहोत. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठा उत्साहाचा सण साजरा होत असताना आज पुणे शहरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरबारामध्ये जे सरदार राजे वतनदार होते त्यांच्या माध्यमातून आज शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असताना संपूर्ण महाराष्ट्रामधनं वाबळे कुटुंब जे जवळपास पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक जिल्हा असेल, तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, बहुतांश जिल्ह्यामधनं वाबळे कुटुंब आज या ठिकाणी आलेलं आहे. सरदार जानराव वाबळे प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा जो रथ आहे तो रथ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही कालावधीमध्ये तो प्रसिद्ध होईल, कारण प्रथमच या ठिकाणी प्रथम वर्ष सरदार जानराव वाबळे प्रतिष्ठानच्या माध्यमातून रथाचं होत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम वाबळे कुटुंबाच्या वतीने राबवण्यात होतो. आपल्याबरोबर प्रत्यक्ष आहेत सरदार जानराव वाबळे यांचे थेट वंशज. काय सांगाल तुम्ही, हा रथ तुम्ही पहिल्यांदा पुणे महाराष्ट्रासाठी आणताय?
प्रथम जय शिवराय. सर्व वाबळे परिवार पूर्ण महाराष्ट्रामधनं सगळं एकवटलेलं आहे आणि या निमित्ताने हा पहिलाच आमचा शिवजयंती रथोत्सवामध्ये पहिलाच वर्ष आम्ही आता साजरा करत आहोत. सर्वांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे आणि सरदार जानराव वाबळ्यांचे वंशज असण्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, ज्यांनी पानिपत तिसऱ्या युद्धाच्या अगोदर 1760, 10 जानेवारी 1760 बुराडी घाटाचा रक्षण करताना दत्ताजी शिंदे सरसेनापतींच्या बरोबर जे कार्य केलं, जनकोजी शिंदेंना घायाळ असताना एक व्यवस्थित स्थळी पोहोचवलं आणि आपला एक स्वराज्याचा एक सेनापती आपला वाचला पाहिजे अशा पद्धतीने हे कार्य केलं आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि पुढं भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीला इतिहास समजावा, इतिहास हा वाचून समजणार नाही, अशा प्रकारे जागर केलं तरच इतिहासाचं संवर्धन होईल आणि नवीन येणाऱ्या पिढीला याच्या बाबतीत नक्कीच एक सार्थ अभिमान वाटेल की आपले पूर्वज कसे होते. या निमित्ताने मी एक सांगू शकतो की 14 जानेवारी म्हातार पिंपरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर इथं आम्ही 14 जानेवारी आम्ही पानिपत शौर्य दिन साजरा करतो आणि हे तिसरं वर्ष झालं या वर्षी आणि इथून पुढं हे जागर कंटिन्यू चालू राहणार आहे. ज्यांना पानिपतला जाता येत नाही या सर्वांनी 14 जानेवारीला म्हातार पिंपरी येथे प्रेरणास्थान आम्ही करत आहोत, तिथे सर्वांनी यावं एवढी सर्वांना विनंती.
आपल्याबरोबर या रथोत्सव उपक्रमाचे एक ज्यांनी पहिल्यापासून चांगलं योगदान दिलंय असे दत्ताभाऊ वाबळे आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः जय शिवराय माझ्या वरिष्ठ आणि कनिष्ठांना पण. ऍक्च्युली हा जो वसा चालू करायचा होता, स्वराज्य रथ असो किंवा वाबळे परिवार एकत्र करण्याचा, ही संकल्पना एक छोटीशी फक्त जसं कढईपत्र काढतो किंवा एक दस्तावेज घेतो त्यावेळेस फक्त एकदा पाहण्यात आलं की वाबळे घरांचा इतिहास खूप प्रबल आहे आणि तो आपल्या लोकांना माहिती करून देण्याची एक थोडीशी इतिहासाची आवड असल्यामुळे मग ते चालू केलं. 2007 पासून हा वसा एकवटला गेला. सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेचसे कनेक्टिव्हिटी झाली, जसं व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून सगळे एकत्र घेण्यात आले सगळे. आणि मग ठरवलं की आपण एक वाबळे परिवाराचा एक मेळावा घेऊया म्हणून 8 मे 2016 साली आम्ही मुढाळे गाव, जे वाबळे परिवाराचं उगमस्थान आहे, जे आमचा मूळ पुरुष यशवंतराव वाबळे म्हणून येतात, इसवी सन 1737 साली या मुढाळे परिवारातनं आम्ही त्या ठिकाणी एक वाबळेंचा पूर्ण मेळावा घेतला. आणि त्या मेळाव्यामध्ये असं ठरलं की आपण आता पुण्यामध्ये जे स्वराज्य रथ होतो, जो एक अभूतपूर्व असा उपक्रम असतो पुणे परगण्यामध्ये, तर त्यामध्ये आपलाही रथ असावा म्हणून आपण एक सुरुवात केली. मग आज त्या जे आमचं स्वप्न होतं ते आज आम्ही साकार केलंय सर्वांच्या मदतीनं. आमचा परिवार जो आहे हा महाराष्ट्र मध्ये फक्त न अबाधित राहता महाराष्ट्राच्या बाहेर देखील विखुरलेला आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि भारताच्या बाहेर देखील काही परिवार आहेत जे आज इथे येऊ शकले नाहीये, परंतु ते आज त्यांच्या ठिकाणी भारत देशाच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर ते तिथं शिवजयंती करतायत. आणि आजचा हे सरदार जानराव वाबळेंचा जो स्वराज्य रथ आम्ही आज इथं पुणे परगणामध्ये स्वराज्य रथ समितीमध्ये आज आणलेला आहे. याचा आनंद आम्हाला जेवढा होत आहे तोच तेवढाच आनंद बाहेरचे जे आमचे वाबळे आहेत त्यांना देखील होत आहे. पण त्यांची असं खंत आहे की या वर्षी ते येऊ शकले नाही, तर आम्ही पुढच्या वर्षी 100% इथे उपस्थित राहणार आहे. ठीक आहे.
आपल्याला जे आपले जे वाबळे परिवार आहे त्यांना तुम्ही काय आव्हान करता महाराष्ट्रात?
मी या शिवजयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील तमाम वाबळे बंधूंना आणि सर्व शिवरायांच्या मावळ्यांना आवाहन करेल की पुण्यामध्ये छत्रपती शिवजयंतीच्या निमित्ताने जो काही मोठा रथोत्सव गेल्या 14 वर्षापासून सुरू आहे, यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन छत्रपती शिवरायांचं कार्य आणि विचार पुढे नेण्याचं काम या शिवजयंतीच्या निमित्ताने पुण्यामध्ये सुरू केलेलं आहे आणि अत्यंत देखणा असा हा समारोह असून यामध्ये सर्व शांततेने आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम शिवछत्रपतींच्या सर्व मावळ्यांना आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या तमाम मावळे बांधवांना असं आवाहन करतो की आपण या वर्षीपासून सुरू केलेल्या या शिवस्वराज्य रथामध्ये आपण कंटिन्यू सहभागी व्हावं आणि या सगळ्या सोहळ्याला छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
काय शुभेच्छा द्या.
सरदार वाबळे परिवारांच्या तर्फे यावर्षी आपण जानराव वाबळे रथ स्वराज्य रथ सुरू केलेला आहे. त्याबद्दल सर्वांनी सहभागी व्हावे, दरवर्षीप्रमाणे सहभागी व्हावे आणि सर्वांना त्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की दरवर्षी त्यांनी याच्यात सहभागी व्हावे.
अशा प्रकारे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रामधले एवढा महाराष्ट्राच्या बाहेर वाबळे परिवार या ठिकाणी एकत्रित झालेला असताना पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, संभाजीनगर असेल, जवळजवळ 8 ते 9 जिल्ह्यामध्ये आपला वाबळे परिवार विखुरलेला आहे. आज तो प्रत्यक्ष एकत्र येत असताना एक सुंदर अशा रथाचं आयोजन आज केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून शिवछत्रपतींना त्यांनी अभिवादन केलेलं आहे. नक्कीच पुढील हा वारसा आहे संपूर्ण वाबळे परिवार चालवेल यात शंकाच नाही. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
1761च्या पानिपत युद्धात ज्या 27 मोहरांचा बखरीत उल्लेख आलाय, त्यापैकी एक मोहोर ही श्रीगोंदा तालुक्यातील होती. पंचहजारी सरदार जानराव वाबळे. करडे परगण्याची ही जहागिरी. म्हातार पिंपरी हे जानराव वाबळेंचे गाव. पानिपतचे युद्ध वर्णन असणाऱ्या अनेक जुन्या बखरी व ऐतिहासिक दस्तावेजात सरदार जानराव वाबळे यांच्या महापराक्रमाचे व शौर्याचे वर्णन आलेले आहे. त्यांच्याकडे 5000चे सैन्य होते. आजच्या लष्करी परिभाषेत ते ब्रिगेडियर म्हणावे लागतील. श्रीमंत महादजी शिंदे यांच्या सैन्यात त्यांचा मोठा दबदबा होता. जानराव यांचे शौर्य अजरामर झाले ते बुऱ्हाडी घाटाच्या रक्षणात. दिवसा कडक ऊन, रात्री कडाक्याची थंडी अशा प्रतिकूल स्थितीचा सामना करीत त्यांनी यमुनातीरी बुऱ्हाडी घाटाचे अनेक दिवस रक्षण केले. 10 जानेवारी 1761 रोजी नजीब खानाचे सैनिक लहान पल्ल्याच्या बंदुका घेऊन बुऱ्हाडी घाटाकडे निघाले. हत्तीवर सोडण्याचे जंबुरे त्यांच्याकडे होते. मराठी सैनिकांकडे भाले व तलवारी होत्या. बंदुकांचा मारा चुकवत मराठी सैन्य जानराव वाबळेंच्या नेतृत्वाखाली चिवटपणे झुंज देत होते. याचवेळी जनकोजी यांच्या बाहूमध्ये गोळी लागली. जानराव वाबळे पुढे सरसावले व येसाजी भोईटे यांच्या मदतीने त्यांनी जनकोजी यांना बाहेर खेचले. तेथून सुरक्षित अंतरावर त्यांना नेऊन पोच केले. मराठी सेनापती भाऊराव पेशवेच्या अगदी सोबत व शेवटपर्यंत जानराव होते. मराठ्यांच्या इतिहासात रणवीर दत्ताजी शिंदे यांनी नजीब खानास दिलेले बाणेदार प्रत्युत्तर म्हणजे "बचेंगे तो और भी लढेंगे" या ऐतिहासिक प्रसंगी जानराव सोबतच होते. त्यांनी रोहिल्याचा जोरदार प्रतिकार केला. या संघर्षात यशवंतराव जगदाळे व दत्ताजी शिंदे हे रत्न मराठी सैन्याने गमावले. जानराव हे युद्धात धारातीर्थी पडले नाही, मात्र त्यांनी दाखवलेले शौर्य, शत्रूला दिलेली कडवी झुंज, रणभूमीवरचा पराक्रम सर्व काही अफाट होते. इतिहासकारांनी जानराव यांच्या रणभूमीवरील शौर्याचा गौरवपूर्ण शब्दात उल्लेख केलेला आहे. अशा या नरवीर योद्धयाची भूमी श्रीगोंदा तालुक्यातील म्हातार पिंपरी हे गाव आहे. 3 वर्षापूर्वी या गावात जानराव वाबळे यांची समाधी इतिहासकारांनी शोधून काढली. ही समाधी शोधण्याचे श्रेय श्रीगोंदा येथील शिवदुर्ग ट्रेकर्सचे श्री राजेश इंगळे सर यांना जाते.
ज्या ठिकाणी ही समाधी आहे त्या स्थानिक नागरिक मंदिर समजून आतील मुखवट्यांची नागपंचमीला पूजा बांधत. या मंदिराच्या दर्शनी बाजूस एक शिलालेख आहे. त्यावरील अक्षरे कालौघात दिसेनाशी झाली होती. हा शिलालेख कशाचा आहे याचा मागोवा श्री इंगळे सर यांनी घ्यायला सुरुवात केली. इतिहास संशोधक श्री सदाशिव शिवदे यांनी सर्वप्रथम या शिलालेखाचे वाचन करायचा प्रयत्न केला. तो यशस्वी झाला नाही. नंतर श्री अनिल दुधाने यांनी या शिलालेखाचे वाचन करायचा निर्धार केला. सुमारे 2 वर्ष त्यांनी मेहनत घेतली व अखेर हा शिलालेख वाचण्यात यश मिळवले. अस्सल मराठीत असलेला 6 ओळीतील हा शिलालेख व त्यावरील मजकूर वाचून सर्वजण अवाक झाले. कारण ज्याला आजवर मंदिर म्हणून लोकमान्यता होती ती वास्तू म्हणजे सरदार जानराव वाबळे यांची समाधी निघाली. ऑक्टोबर 1773 मध्ये म्हणजे पानिपत झाल्यावर 12 वर्षांनी ही समाधी उभारली गेल्याचे यातून समजले. जानराव वाबळे यांचे सुपुत्र सर्वश्री दौलतराव वाबळे पाटील, मुगुटराव वाबळे पाटील, मानाजीराव वाबळे पाटील यांनी ही समाधी बांधल्याचे यातून समोर आले. वाबळे यांच्या वंशजांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी गावातील जानराव वाबळे यांच्या जुन्या वाड्याचे सुशोभीकरण करण्याचा निर्णय घेतला. विक्रमसिंह वाबळे यांनी मोठा खर्च करून या वाड्याचा जीर्णोद्धार केला. श्री नितीन वाबळे यांनी या कामी खूप मोठा हातभार लावला. व वाबळे परिवाराने आपल्या पूर्वजांच्या स्मृती जतन करण्यासाठी वाड्याचे गतवैभव पुन्हा उभे केले. 2025 साली 14 जानेवारीला पानिपत युद्धाचा स्मरण दिन म्हणून त्यांनी गावात मोठा कार्यक्रम ठेवला. इतिहासकार श्री विश्वास पाटील यांना बोलावले. अभिनेते मकरंद अनासपुरे आले. विविध क्षेत्रातील मान्यवर हजर होते. जानराव वाबळे यांच्या कार्यकर्तृत्वाचे स्मरण करताना सर्वजण भारावून गेले होते. 2026 साली देखील असाच जाज्वल्य कार्यक्रम झाला. पानिपत वीरांना श्रद्धांजली अर्पण केली गेली. विस्मृतीत गेलेला इतिहास नव्याने जिवंत झाला. यासाठी तमाम वाबळे परिवाराने दाखवलेले ऐक्य व उत्साह यामुळे हे शक्य झाले. चंद्र सूर्य असेपर्यंत जानराव वाबळे यांच्या या महापराक्रमाची गाथा दरवर्षी गायली जाईल.